जय शिवराय मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत फळ पीक विमा भरण्यास सुरुवात झालेली आहे, तर त्यासाठी जे आहे ऑनलाईन अप्लाय कशा पद्धतीने करायचे, जे की संत्रा, पेरू, द्राक्ष, लिंबू, मोसंबी, चिकू, सीताफळ यांसाठी जे विमा आहे या ठिकाणी चालू झालेला आहे. यासाठी कशा प्रकारे ऑनलाईन अप्लाय करायचं हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वप्रथम pmfby.gov.in या वेबसाईटवर यायचं आहे. आल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला सर्वप्रथम CSC log in करायची. या ठिकाणी CSC log in करून तुम्हाला तुमचा ID password या ठिकाणी टाकायचा आहे. या ठिकाणी CSCचा ID password टाकायचा आहे आणि या ठिकाणी तुम्हाला सर्वप्रथम लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी <clears throat> तुम्ही या ठिकाणी साईटच्या या ठिकाणी तुम्हाला असा इंटरफेस बघायला भेटेल. तर या ठिकाणी तुम्हाला आपलं स्टेट निवडायचं आहे. स्टेट निवडल्यानंतर या ठिकाणी बघू शकता खरीप weather based crop insurance scheme यावर तुम्हाला क्लिक करायचं आणि या ठिकाणी सबमिटवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी ॲप्लिकेशनवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला 6 प्रकारचे ऑप्शन दिसतील मित्रांनो. या ठिकाणी पहिल्या याच्यामध्ये जे आहे ॲप्लिकेशन फॉर्म, त्यानंतर ॲप्लिकेशन फॉर्म भरल्याच्या नंतर या ठिकाणी पेड ॲप्लिकेशनमध्ये तुमचा फॉर्म जो आहे या ठिकाणी दाखवेल. पहिल्यांदा आपल्याला ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करायचं. फिलअपमध्ये या ठिकाणी तुम्हाला बेसिक डिटेल टाकायची, जसं की बँक पासबुक असेल, तुमचा bank account number, IFSC code या ठिकाणी एकदम व्यवस्थितरित्या अचूक पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला टाकायचे. या ठिकाणी मी सर्व डिटेल फिल करतो. या ठिकाणी ब्रांच नेम निवडायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला जे आहे अकाउंट नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. या ठिकाणी ते अचूक डिटेल या ठिकाणी तुम्हाला सर्वप्रथम सर्व डिटेल टाकायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी फार्मर डिटेल येईल, तुम्हाला नंबर 2चा ऑप्शन येईल फार्मर डिटेल्स. या ठिकाणी जसं नेम ॲज पर पासबुक, जसं पासबुकवर नाव आहे तसं तुम्हाला या ठिकाणी सर्व डिटेल टाकायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी नेम ॲज पर आधार, त्यानंतर या ठिकाणी आधार नंबर टाकायचा आहे तुम्हाला. टाकल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला व्हेरीफायवर क्लिक करायचं आहे. तर बऱ्याच वेळेस असं होतं मित्रांनो, या ठिकाणी व्हेरीफाय होत नाही. ज्यावेळेस आधार कार्डवरली स्पेलिंग मिस्टेक किंवा थोडं जरी अपडेट वगैरे झालेलं असेल तर या ठिकाणी तुम्हाला तुमचं व्हेरीफाय होणार नाही. याचं पण या ठिकाणी तुम्ही ध्यान द्या. नंबर जे आहे ॲड्रेस स्टेट फार्मर ID, या ठिकाणी तुम्हाला तुमचा फार्मर ID जे आहे या ठिकाणी दाखवले जाईल. त्यानंतर या ठिकाणी रिलेशन टाईप करायचे. या ठिकाणी सन ऑफ निवडेल मी. त्या या ठिकाणी बी 2-4 ऑप्शन आहेत, जसं की वाईफ ऑफ असेल, डॉटर ऑफ असेल, कझन ऑफ असेल, जे तुमच्या योग्यतेनुसार टाकायचे.
त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला व्हेरीफायवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमची एज टाकायची. त्यानंतर या ठिकाणी कॅटेगरी निवडायची. कॅटेगरी निवडल्यानंतर फार्मरची कॅटेगरी, जसं की ओनर असेल तर ओनर, टेनंट असेल तर टेनंट. त्यानंतर आहे शेअर क्रॉपर, जसं की तुम्ही भाडेतत्वावर जमीन घेतलेली असेल किंवा क्रॉप शेअर असेल, या ठिकाणी जे असेल ते या ठिकाणी तुम्हाला सर्व डिटेल फिलअप करायचे. त्यानंतर फार्मर टाईप या ठिकाणी तीन ऑप्शन दिलेले आहेत, स्मॉल, मार्जिनल आणि अदर. त्या ठिकाणी स्मॉल निवडायचे. त्यानंतर जे आहे तुमचं रेसिडेंटल ॲड्रेस जे आहे या ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी गाव टाकायचं तुमचं. त्यानंतर या ठिकाणी पिनकोड टाकायचं. पिनकोड टाकल्यानंतर या ठिकाणी सेव्ह अँड कंटिन्यूवर क्लिक करायचं आहे. त्याआधी तुम्हाला या ठिकाणी मोबाईल नंबर व्हेरीफाय करावा लागेल, OTP टाकावं लागेल. तर मित्रांनो, या ठिकाणी सर्व टाकल्याच्या नंतर जी पुढची प्रोसेस आहे ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत, कारण की व्हिडिओ खूप मोठा होत आहे मित्रांनो. त्यामुळे जे आहे याच्यानंतरचं जे पीक कसं निवडायचं, शेअर क्रॉप कसं करायचं, हे सर्व डिटेल तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटेल मित्रांनो.